किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी.
भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने प्रायोजित किसानवाणी कार्यक्रमात निर्मिती सहाय्य सूरज गोडे यांच्यासह मी किशोर कुकडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात फोन इन कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे उन्हाळी भुईमुगावरील किडींचे व्यवस्थापन. सहभागी तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत माने, प्राध्यापक कीटकशास्त्र तेलबिया संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि निवेदन आहे किशोर कुकडे यांचं. तेव्हा आपले दैनंदिन कार्यक्रम आहेतच, ऐकत रहा किसानवाणी.
सर्वोत्कृष्ट शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला आहे हरीला. हरी आता आपल्या सर्वांना सांगतील आपल्या यशाचं रहस्य.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आपल्या शेतात चांगलं पीक घेऊ शकता.
ते कसं?
बस, जेव्हा काही समस्या असेल तेव्हा लगेच लावा हा नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक.
हा कोणाचा नंबर आहे भाऊ?
शेतकरी कॉल सेंटरचा, जिथे तज्ञ आपल्याला शेतीच्या समस्येवर तोडगा सांगतील लगेच.
अहो भाऊ, तज्ञ सारा वेळ थोडाच मिळणार आहे.
नक्की मिळेल हो भाऊ, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मिळेल, ते देखील सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
पण भाऊ, जास्त वेळ बोलू तर पैसे खूप लागतील.
अजिबात पैसे नाहीत. मोबाईल किंवा दुसऱ्या फोननं शेतकरी कॉल सेंटरला मोफत कॉल करा, सल्ल्याचेही पैसे नाहीत. सोळा आणे खरं.
शेतकरी बंधूंनो, शेतीच्या समस्यांवर आपल्या भाषेत लगेच उपाय मिळवण्यासाठी भारतात कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक वर मोफत संपर्क साधा. शेतकऱ्यांचा मित्र, शेतकरी कॉल सेंटर.
कार्यक्रमात यानंतर ऐकूया कृषीवाणी. वाचक स्वर आहे आरती देशमुख यांचा.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीवाणीमध्ये आज ऐकूया हरितगृहात लागवडीयोग्य भाजीपाला पिकांची निवड याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली आहे कृषी विज्ञान केंद्र साकोली यांच्याकडून. हरितगृहाची व्याख्या करायची झाल्यास पारदर्शक प्लास्टिक किंवा काच यापासून तयार करण्यात येणाऱ्या आवरणाने आच्छादित केलेल्या रचनेला हरितगृह असे म्हणतात.
यामध्ये विविध पिकांकरिता लागणारा योग्य सूर्यप्रकाश, तापमान, आर्द्रता, कार्बाम्ल वायू आणि हवेतील इतर घटक या बाबींवर नियंत्रण करून व्यापारीदृष्ट्या पिके घेतात. हरितगृहामध्ये भाजीपाला लागवड करण्यासाठी प्रामुख्याने दोन गोष्टींचा विचार केला जातो. पहिली बाब म्हणजे त्याला बाजारात असणारी मागणी आणि बाजारभाव आणि दुसरी बाब म्हणजे रोपांची उंची, ज्यामुळे प्रतिवर्ग क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकेल. साधारणतः टमाटर, शिमला मिरची, कारले, काकडी, खरबूज, टरबूज आणि वांगी या पिकांची लागवड हरितगृहात केली जाते. यापैकी टमाटर, शिमला मिरची आणि वांगी ही लांब अवधीची भाजीपाला पिके आहेत, जे जुलै ऑगस्टपासून ते मार्च एप्रिलपर्यंत उत्पादन देतात. टरबूज, खरबूज, दुधी आणि काकडी इत्यादी पिके ऑक्टोबरपासून ते फेब्रुवारी मार्चपर्यंत जास्त खर्च न करता टनेल टाईप हरितगृहात घेतले जाऊ शकतात. मे ऑगस्ट दरम्यान जेव्हा हरितगृहामध्ये कोणतेही पीक नसते तेव्हा कोथिंबीर, पालक, चवळी भाजी, मुळा, गाजर इत्यादी पिकांची लागवड करून चांगले उत्पादन घेतले जाऊ शकते. शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण ऐकली हरितगृहात लागवडीयोग्य भाजीपाला पिकांची निवड याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली होती कृषी विज्ञान केंद्र साकोली यांच्याकडून.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का.
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया फोन इन कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमचे. विषय आहे उन्हाळी भुईमुगावरील किडींचे व्यवस्थापन. सहभागी तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रशांत माने, प्राध्यापक कीटकशास्त्र, तेलबिया संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि निवेदन आहे किशोर कुकडे यांचं. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी पिकं म्हटलं की त्यामध्ये तीळ असेल, उन्हाळी मूग असेल किंवा उन्हाळी भुईमुग असेल तर हे महत्त्वाची पिकं आहेत आणि सगळ्यात जास्त आपल्या जिल्ह्यात जी लागवड होते तर ती होते उन्हाळी भुईमुगाची आणि हाच विषय आज आपण आपल्या फोन इन कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमच्यामध्ये घेतलेला आहे, उन्हाळी भुईमुगावरील किडींचे व्यवस्थापन. प्रत्येक पिकावर किडींचा प्रादुर्भाव हा होत असतो, तर नेमका उन्हाळी भुईमुगाचं कीड व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे या आपल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत डॉक्टर प्रशांत माने, प्राध्यापक कीटकशास्त्र तेलबिया संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. सर नमस्कार.
नमस्कार.
सर स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये आपलं. साधारण जर आपण विचार केला आपल्या जिल्ह्याचा तर भुईमुगाचं काय परिस्थिती आहे सध्या?
उन्हाळी हंगामात घेणारं एक महत्त्वाचं पीक आहे तेलबिया पीक आणि दिवसेंदिवस त्याचा पेरा वाढत आहे.
बरोबर.
पेरा तर वाढत आहेच, पण त्यासोबतच उत्पादनाच्या बाबतीत आपण जर विचार केला, व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर निश्चितच भरघोस उत्पादन या पिकामधून आपल्याला मिळते.
हं. हं, हं.
आणि त्यात जर आपण विचार केला की बा उत्पादनामध्ये घट का बरे होऊन राहिली, तर बरेच कारणं आहेत. पेरणीपासून काढणीपर्यंत ज्या गोष्टीचा अंतर्भाव असतो त्या जर व्यवस्थित व्यवस्थापन नाही झालं तर निश्चितच उत्पादनामध्ये घट येते.
बरोबर.
आणि त्यामध्ये एक कीड नियंत्रण किंवा किडींमुळे होणारं नुकसान हे आपण याला महत्त्व देऊयात, ते ज्याच्यामुळे उत्पादनामध्ये घट येऊ शकते. तर भुईमुगावर उन्हाळी हंगामात मुख्यतः रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो.
सर आता ह्या ज्या रसशोषण करणाऱ्या किडींचा आपल्या भुईमुगावर जो प्रादुर्भाव होतो तर त्याच्यात प्रामुख्यानं म्हणजे सुरुवातीला म्हणजे असे टप्पे असतील ना की कोणकोणत्या याच्यात कोणकोणती कीड येते?
निश्चितच कुठलंही पीक जर आपण म्हटलं तर त्याचे काही पिकांच्या काही अवस्था असतात.
हं. हं. अवस्था असतात, बरोबर.
अवस्थेनुसार त्या त्या अवस्थेत येणाऱ्या किडी निरनिराळ्या प्रकारच्या किडी असतात.
किडी. हं.
पीक संरक्षणमध्ये जर ही किडींची अवस्था आणि पिकाची अवस्था जाणून घेतली तर निश्चितच आपण व्यवस्थित पीक संरक्षण त्या ठिकाणी करू शकतो. तर भुईमुगाच्या बाबतीत आपण पिकांच्या प्राथमिक वाढी वाढीचा जर विचार केला तर त्यावर जे शेतकऱ्यांना किडींचा प्रादुर्भाव आढळून येते त्याला शेतकरी कोकडा असे म्हणतात. तर मुख्यतः कोकडा हा रस शोषण करणाऱ्या किडीमुळेच होतो, ज्यात पिकांच्या प्राथमिक अवस्थेमध्ये आणि सुरुवातीला येणा रस शोषण करणारे कीड म्हणजे फुलकिडी आणि त्याच्यानंतर तुडतुडे, आणि जेव्हा पीक थोडं का वाढीचं असते तेव्हा मावा या किडींचासुद्धा रस शोषण करणाऱ्या किडींमध्ये गणती होते.
हं. हं.
आणि ह्या तिन्ही पिकांचा प्रादुर्भाव रस शोषण करण्या करणाऱ्या किडी म्हणून भुईमुगावर आपल्याला आढळून येतो. रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये फुलकिडी अशी एक किडी आहे की जी कोकडा होण्यास कारणीभूत आहे आणि बड नेक्रोसिस नावाचा रोग आहे, त्या रोगाचा वाहक म्हणून सुद्धा फुलकिडी या ठिकाणी भुईमुगात आढळून येते.
हं. हं. सर आपल्याला एक कॉल येतोय, आपण कॉल घेऊया.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार.
हां, नमस्कार सर.
आपलं नाव काय?
माझं नाव विनोद साहेबराव इंगळे आहे. मी वाडेगाववरून बोलतो.
वाडेगावहून. बरं बरं. विनोद भाऊ, काय प्रश्न आहे आपला?
हे जे आपलं उन्हाळी मूंग पिकाचं जे उत्पन्न आहे, हे किती महिन्याचं आहे?
बरं बरं बरं. आपल्यासोबत कीटकशास्त्र विभागाचे डॉक्टर प्रशांत माने सर आहेत, ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
बरं बरं.
उन्हाळी भुईमुग हे दोन सव्वा दोन महिन्याचं पीक आहे.
हां सर, आणि त्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं?
पाणी व्यवस्थापन आपण जमिनीच्या मुगदनानुसार देतोच, पण प्रत्येक आठवड्याला तुम्हाला पाणी द्यावं लागेल. तसा पाण्याची पाण्याची सोय जर आपल्याकडे व्यवस्थित असेल तर निश्चितच आपण पा पिकांच्या मागणीनुसार पाणी देऊ शकता.
हां.
पण पेरणीच्या वेळेस आपण एकदा त्याला पाणी द्यायला पाहिजे, फुलोरा धराच्या वेळेस पाणी द्यायला पाहिजे आणि शेंगा धरताना एक आठ आठ दिवसांनी पाणी द्यायला पाहिजे, जेणेकरून पीक चांगलं येईल आपलं.
आणि फट पद्धतीनं पाणी दिलं पाहिजे का स्प्रिंकलर पद्धतीनं पाणी दिलं पाहिजे?
पट तुमच्याकडं उपलब्ध कशी आहे त्यानुसार सुरुवातीचं जे पाण्याच्या पाळ्या असतात त्या स्प्रिंकलरने दिल्या तर चालतात. आणि जेव्हा शेंगा अवस्थेमध्ये शेंगा भरण्यासाठी जर पाणी आपल्याला द्यायचं असेल तर निश्चितच आपण त्याला पट पाणी देऊ शकता, पण पाणी पाण्याच्या उपलब्धतेनुसार आपण नियोजन करावं.
बरं. बरं सर, हो हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओके.
आपण इतर पिकांमध्ये सांगतो नत्र खतांच्या ज्या मात्रा आपण जास्तीच्या देतो, त्याचा संबंध या किडीच्या सोबत आहे का काही?
निश्चितच खत व्यवस्थापनसुद्धा जे शिफारशीत आहे त्यानुसारच द्यायला पाहिजे. त्यात आपण नत्र ह्या खताचा जर विचार केला तर शिफारशीत मात्रेतच द्यायला हवं, परंतु शेतकऱ्यांकडून ते मोठ्या प्र जास्त प्रमाणात दिलं जातं. अशा वेळेस पानं किंवा झाडं असे जास्त नत्रामुळे लुसलुशीत होतात आणि निश्चितच उन्हाळ्यामध्ये जर असे लुसलुशीत जर झाडं झाले तर रस शोषण करणाऱ्या किडीचा मात्र तिथे प्रादुर्भाव वाढतो. त्याच्यामुळे नियंत्रणाचा भाग म्हणून नत्र
सर, आपल्याला एक पुन्हा कॉल येतो, आपण कॉल घेऊया. हॅलो.
हॅलो.
हां बोला, नमस्कार.
हां, नमस्कार सर, अकोला आकाशवाणी.
हां, आकाशवाणीचं अकोला केंद्र आणि कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
हां नमस्कार सर, मी चलकेहून विजय केशवराव उंडाळ बोलतो.
बरं, भुईमुगासंदर्भात काय तुमचा प्रश्न आहे?
भुईमुगावर सर आता पांढरी माशी उडता खेपी दिसते आणि आपले पानं आहेत की नाही थोडे थोडे असे कचरेल दिसतात.
बरं, किती वाढ झालेली आहे भुईमुगाची?
भुईमुगाची वाढ चांगली आहे, बावीस डिसेंबरचं पेरणं आहे.
बरं बरं बरं. आपल्यासोबत डॉक्टर प्रशांत माने सर आहेत, ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
भुईमुगावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव तर राहतो. रोगाला वाहक म्हणून ही पांढरी माशी आहे. तर याचा जर प्रमाण जर जास्त दिसत असेल तर हां तर एक मिश्र कीटकनाशक आहे थायमिथॉक्झॉन प्लस लांबडा सायलोथ्रिन, याचं हेक्टरी एकशे पन्नास एम एल या मात्रेमध्ये फवारणी करायची आहे, जेणेकरून पांढऱ्या माशीचं त्या ठिकाणी व्यवस्थित नियंत्रण होईल.
हो हो, प्रमाण जास्त आहे.
दुसरा तुमचा प्रश्न होता की पानं खाल्लेले दिसत आहेत, याचे जर प्रमाण हां याचं जर प्रमाण जर जास्त असेल आणि तुम्हाला अळी जर तिथं आढळून आली असेल तर क्विनाल्फॉस नावाचं कीटकनाशक आहे, ते क्विनॉल क्विनाल्फॉस किंवा लांबडा सायलोथ्रिन, क्विनाल्फॉसची मात्रा चौदाशे एम एल प्रति हेक्टर या प्रमाणात आपण फवारणी करावी.
हो, पानं खचरेल आहेत.
आणि लॅम्बडा सायलोथ्रिन जे आहे हे दोनशे ते तीनशे एम एल पाचशे लिटर पाण्यात मिक्स करून फवारणी करावी क्विनाल्फॉस.
क्विनाल्फॉस.
या व्यतिरिक्त एक शेंगर पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे, जी आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही.
हां हां.
जेव्हा आपण पीक काढणी करतो त्यावेळेस शेंगांना छिद्र आणि आतले दाणे सडलेले दिसतात.
हो.
तर आता यावेळेस जर आपण भरीचा डवऱ्या जर दिले नसतील तर भरीच्या डवऱ्याच्या आधी कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार हे कीटकनाशक डवऱ्याच्या आधी द्यायचं आहे. त्याच्यानंतर भरीचे डवरे त्याच्यानंतर भरीचे डवरे आणि ओलीत करायचं आहे, जेणेकरून जमिनीमध्ये ते कीटकनाशक व्यवस्थित मिसळलं जाईल आणि जमिनीतली जी किडी आहे ज्यांच्यामुळे शेंगा पोखरल्या जातात आणि शे त्या पोखरलेल्या शेंगातून ओलिताचं पाणी आत जाऊन जमिनीतली बुरशी त्यात शिरकाव होतो आणि दाणे सडतात.
जमिनीत फेकून? हां.
तर याच्यासाठी भरीच्या डवऱ्याच्या अगोदर तीन टक्के दाणेदार हे कीटकनाशक आपण द्यावं.
हो. कोणचं? का कार्बोफ्युरॉन?
कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार.
बरं बरं.
हां,
हो हो, ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद. हॅलो.
हॅलो.
हां हां, बोला बोला बोला. काय प्रश्न आहे तुमचा?
काही नाही आता सर, आमचं ते शेंगा धरण्याच्या अवस्थेत आहे आमचा भुईमुंग, तर आता काय समजा करायला लागेल त्याच्यावर उपाययोजना?
तुमचं नाव काय?
नंदकिशोर बाबाराव वाघमारे,
कुठून बोलता?
कांचुनीवरून.
कांचिवनीवरून. बरं बरं. किती दिवस झाले तुम्हाला पेरून?
ते आम्ही जानेवारीच्या सात तारखेचं पेरणं आहे.
बरं बरं. शेंगा आता लागल्या तुमच्या याला खाल म्हणजे याच्यात.
दहा दहा पंधरा पंधरा शेंगा लागल्या आता, काही नाही चालू.
आपल्यासोबत डॉक्टर प्रशांत माने आहेत, ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
शेंगा लागल्या आहेत आता
हो साहेब.
आणि काही काही आऱ्या असतील त्या परत त्याच्यातून शेंगा तयार होतील.
हो हो.
तर यावेळेस म्हणजे शेंगा भरण्यासाठी एक पाणी व्यवस्थापन तुम्हाला व्यवस्थित करावं लागेल.
हो का सर?
पाणी पाणी व्यवस्थापन, पाण्याकडे दुर्लक्ष न करू, जेणेकरून म्हणजे शेंगा ज्या ज्या काही शेंगा धरल्या आहेत त्या चांगल्या तयार होतील.
बरं बरं. आता पाणी ताण नाही का नाही सर?
हां, किडीचा काही प्रादुर्भाव?
नाही, किडच्या तर वगैरे नाही, दोन फवाऱ्या झाल्या आता याच्या आधी. आज मारली एक फवारणी.
बरं बरं बरं. शेंगा पोखरणाऱ्या किडीसाठी काही काही उपाययोजना केली आपण?
हो, ते खत टाकलं बा आम्ही.
खत नाही, कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार असेल ते.
हो हो.
हां, तर ते प्रभावी आहे. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करा ह्याच्यानंतर, कारण की ऊन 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 वाढत आहे आणि ऊन ऊन वाढत्या उन्हानुसार पिकांना पाण्याची गरज असते. ते जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं आपण पाण्याचं तर निश्चितच उपलब्ध ज्या लागलेल्या ज्या शेंगा आणि आऱ्या आहेत त्याच्यातून जे पुढे शेंगा तयार होतील. तर निश्चितच व्यवस्था पाणी व्यवस्थापनामुळे शेंगा भरतील चांगले.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. हॅलो.
हॅलो,
हां, नमस्कार.
नमस्कार सर.
आकाशवाणीचं अकोला केंद्र आहे. आपला फोन लागलेला आहे. प्रश्न तुमचे उत्तर आमच्या या कार्यक्रमासाठी.
सर गणेश इंगळे बोलतो, चलका निंबी,
बरं बरं गणेश भाऊ, काय प्रश्न आहे तुमचा?
तालुका तालुका बार्शीटाकळी. सर भुईमुग आहे आपला आणि भुईमुगावर मर रोग आहे
मररोग आहे.
आणि पिवळा पडला.
बरं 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 पिवळा पडलेला आहे. किती लावलेला आहे तुम्ही तो?
हां सर, आपला दीड एकर आहे.
बरं बरं डॉक्टर प्रशांत माने आहेत आपल्यासोबत, ते बोलतील आपल्यासोबत.
हां,
कुठला प्रादुर्भाव आहे म्हटलं तुम्ही? चिलका नाही, रोग मर रोग म्हणताय का?
बार्शी टाकळीमध्ये. हां, मर रोग आहे सर आणि पिवळा पडला.
पाणी व्यवस्थापन व्यवस्थित आहे?
हो, पाण्याचं व्यवस्था बरोबर आहे.
हां, नाही, एक किडींमुळे सुद्धा प पीबड न नेक्रोसिस नावाचा रोग होतो, फुलकिडींमुळे फुलकिडींमुळे.
हां
त्याच्यासाठी आंतरप्रवाही कीटकनाशक जे मि मिश्र कीटकनाशक आहे, thiamethoxam plus lambda cyhalothrin, lambda cyhalothrin plus thiamethoxam मिश्र कीटकनाशक आहे, तर त्याचं आपण फवारणी करू शकता.
हां, बरं.
हां, ठीक.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
हो सर, हो सर.
फोन आहे. हॅलो.
Hello, Akola Akashvani.
हां, आकाशवाणीचं अकोला केंद्र आणि कार्यक्रम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आपलं नाव काय?
Chandrashekhar Patil,
बरं, कुठून बोलताय चंद्रशेखर भाऊ?
Chelka, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
बरं बरं काय प्रश्न आहे सांगा.
सर, आमचा भुईमुग आहे आता.
हं.
तर भुईमुगावर चालता वेळेस पांढरी माशीचं प्रमाण आढळून राहिलं.
बरं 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 ठीक आहे डॉक्टर.
नंतर आणि पानकतरी अळी आहे, त्याच्यावर आता उपाययोजना सांगा बुवा.
हं, हं, हं.
तसे आम्ही चिकट सापळे लावले, पिवळे लावले एकरी पंधरा आणि निळे लावले पाच.
ते एकदम छान केलं तुम्ही. आपल्यासोबत डॉक्टर प्रशांत माने आहेत, ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
निश्चितच चिकट सापळ्याने एकदम व्यवस्थित नियंत्रण होते जर पांढरी माशी प्रमाणित असेल तर. आणि ते तो
सर फक्त एक मिनिट सर, आम्ही जे चिकट सापळे लावले त्याची हाईट ठेवली दीड फूट.
हां, बरं, चालते चालते.
सध्या भुईमुग आहे आपला कमीत कमी पाऊण फूट.
बरं बरं. पिकाच्यावर एक फूट एक फूट अंतराने एक फूट उंच चालते आपलं. बरोबर लावले तुम्ही.
चालते का?
हां, पिकाच्यावर थोडं अंतराने लावले तरी चालते.
बरं.
आणि पांढरी माशी त्याच्याने नियंत्रणात येते, म्हणजे कीटकनाशक नाही फवारलं तर चालतं आहे, कारण की जी पांढरी माशी आहे ही रोगास वाहक म्हणून असते आणि तो रोग आपल्या इकडे सहसा येत नाही.
हो.
त्याच्यामुळे चिकट पिवळे चिकट सापळे तुम्ही जे लावले आहेत त्यांनी ती पांढरी माशी नियंत्रणात येऊन जाईल.
हो.
दुसरं तुम्ही म्हणलं पाने कुतर करतळलेले आहेत किंवा कुतरलेले आहेत की खाल्लेले आहेत ते दिसतात ना तुम्हाला? हां, आता अळी दिसते का तुम्हाला?
हो, ते अळी अळीनं खाल्लेले आहे. हो, बारीक अळी आहे सर.
हां, तर त्याच्यासाठी तुम्ही क्विनॉलफॉस वीस टक्के प्रवाही चौदाशे मिली प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.
क्विनालफॉस एकच का सर, त्याच्यासोबत काही दुसरं?
क्विनलफॉस ला पर्याय म्हणून एक मिश्र कीटकनाशक आहे, लॅमडा सायलोथ्रिन अधिक थायमिथॉक्झॉन, हे मिश्र कीटकनाशक बाजारात उपलब्ध आहे.
हं, हं.
ते ते सुद्धा तुम्ही दीडशे मिली प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे, जेणेकरून तुमचे याच्या आणि या कीटक जे मिश्र कीटकनाशक आहे आणि पांढरी माशीसुद्धा नियंत्रणात येते, पण चिकट सापळे प्रभावीच आहेत.
बरं. हं.
धन्यवाद.
ठीक आहे,
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, हां, आपलं नाव काय?
हॅलो. शर्वरी मोरे.
कुठून बोलताय आपण?
मी वर्ध्यावरून बोलत आहे.
बरं बरं, काय प्रश्न आहे आपला?
भुईमूग पिकांवर रस शोषण करणाऱ्या किडी कोणत्या व त्याचे नियंत्रण कसे करावे?
बरं बरं, आपल्यासोबत डॉक्टर प्रशांत माने आहेत, ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
उन्हाळी भुईमुंग एक महत्त्वाचं पीक आहे ज्याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडी येतात, ज्याला शेतकरी त्याचा प्रादुर्भावाला कोकडा असे म्हणतात. आणि त्याच्यामध्ये फुलकिडी हा एक महत्त्वाचा कीटक आहे ज्याच्यामुळे कोकडा पिकांच्या प्राथमिक अवस्थेमध्ये येतो. दुसरी महत्त्वाची कीड आहे फुल तुडतुडे, ज्याच्यामुळे सुद्धा कोकडा येतो. आणि या दोन्ही किडीचा प्रादुर्भाव क्रमाने पहिल्या दुसऱ्या क्रमांक क्रमाने येतो आणि कोकडा हा त्याचा प्रादुर्भाव आहे. तर अशा किडींच्या व्यवस्थापनासाठी क्युनॉल्फॉस कीटकनाशक आहे जे चौदाशे मिलीलिटर प्रति पाचशे लिटर पाण्यामध्ये प्रति हेक्टर अशा प्रमाणात वापरायचं आहे. आणि याला पर्यायी दुसरं एक मिश्र कीटकनाशक आहे जे थायमिथॉक्झन प्लस लॅमडा सायलोथ्रिन आहे. यामधला जो लॅमडा सायलोथ्रिन अधिक साय थायमिथॉक्झन जो घटक आहे यामुळे रस शोषण करणाऱ्या किडीचं व्यवस्थित प्रादुर्भाव व्यवस्थित नियंत्रण होते. तर या मिश्र कीटकनाशकाची मात्रा दीडशे मिलीलिटर प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करू शकतो. यासोबतच जर किडींचा प्रादुर्भाव कमी असेल आणि पिकाच्या एक प्राथमिक अवस्थेमध्ये जर आपण चिकट सापळे, पिवळे चिकट सापळे जर वापरले पंधरा ते वीस प्रति एकरी, तर निश्चितच या चिकट सापळ्यामुळे सुद्धा या किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि जो ज्याला शेतकरी कोकडा म्हणतात कोकड्याचं प्रमाणसुद्धा कमी होते आणि झाडांची वाढ नाही खुंटणार आणि पुढे उत्पादन घटसुद्धा नाही येणार.
ठीक आहे,
ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक. सर, आता आपण बोलताना बऱ्याच शेतकऱ्यांसोबत तुम्ही बोलताना माझं हे लक्षात आलं की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला हे सांगताय की शेंगा पोखरणाऱ्या अळीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तर नेमका या अळीचा प्रादुर्भाव कोणत्या पद्धतीनं होतो आणि तिचं नियंत्रण शेतकरी बंधूंनी कशा पद्धतीनं करावं?
निश्चितच. शेतकरी बंधूंनो, भुईमुग या पिकात शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंत आपल्याला ओळखायला येत नाही की बा नेमकं कोणत्या किडीमुळे आणि शेंगा कशा पोखरल्या जात आहेत. तर या ठिकाणी एक जमिनीत आढळणारी कीड आहे जी शेंगा जेव्हा परिपक्व होतात तर ते शेंगाचं जे टरफल असतं त्याला छिद्र पाडतात. त्या छिद्रातून ओलिताचं पाणी आणि जमिनीत असलेली बुरशी याचा शिरकाव होतो. शेंगामधले दाणे जे असतात ते सडतात आणि आपल्याला उत्पादनामध्ये यामुळे घट येते. जेव्हा आपण पीक काढतो तेव्हाच ह्याचे लक्षणं किंवा याचा प्रादुर्भाव लक्षात येत किंवा किडींनी शेंगा पोखरलेल्या आहेत. त्याच्या आधी आपल्याला पीक पीक काढणीपर काढणीपर्यंत या किडीचा प्रादुर्भाव दिसत नाही आणि आपल्याला त्याच्यावर पाहिजे तसा उपाययोजना करता येत करत येत नाही करता येत नाही. तर यासाठी मी सांगेल की शेंगा पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव शेंगा परिपक्व होण्यापासून सुरुवात होतो. तेव्हा आपण या किडींच्या नियंत्रणासाठी भरीचे डवरे जे असतात, बऱ्याच शेतकऱ्यांचं आधीचं पेरणं असेल तर ही पिकांची अवस्था निघून गेली असेल, पण ज्यांची आता भरीचे डवरे दिले नाहीत अशांनी मागच्या वर्षी आपल्याला प्रादुर्भाव आढळ आढळला असेल तर निश्चितच याही वर्षी काही प्रमाणात तो प्रादुर्भाव असेल. तर भरीचे डवरे देण्या अगोदर कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार हेक्टरी वीस ते पंचवीस किलो द्यायचं आहे. त्यानंतर भरीचे डवरे आणि नंतर ओलिताचं पाणी. कीटकनाशक दिल्यानंतर भरीचे डवरे आणि ओलिताचं पाणी यामुळे ते कीटकनाशक जमिनीत चांगल्या प्रकारे मिसळलं जाईल आणि जमिनीत असलेली जी कीड आहे जी आपल्या शेंगांना पोखरून राहिली आहे याचं निश्चितच त्या ठिकाणी नियंत्रण होईल. अशा प्रकारे या शेंगा पोखरणाऱ्या अळींचं नियंत्रण शेतकरी बंधूंनी करावं ही विनंती.
डॉक्टर साहेब, आणखी मला असं विचारायचं आहे की जसं तुम्ही सांगितलं की मोठ्या प्रमाणात फुलकिडीचा प्रादुर्भाव होतो, तर फुलकिडीच्या, तुडतुड्यांच्या आणि पांढऱ्या माशीसाठी तुम्ही चिकट सापळे सांगितलेले आहेत आणि त्याचा प्रादुर्भाव तेवढ्या प्रमाणात होत नाही, तरी तुडतुडे झाले, फुलकिडे झाले, याच्या नियंत्रणासाठी शेतकरी बंधूंनी कोणती उपाययोजना केली पाहिजे?
शेतकरी बंधूंनो, ह्या जे फुलकिडी आहे, तुडतुडे आहेत आणि पांढरी माशी काही प्र आणि मावासुद्धा आहे. तर बरेच शेतकरी म्हणतात की पिकांवर कोकडा आलेला आहे. तर हा कोकडा रस शोषण करणाऱ्या किडींमध्ये होतो, ज्यात फुलकिडे आणि तुडतुडे या किडींचा मोठा सहभाग असतो. त्याच्यानंतर तिसरी जी कीड आहे रस शोषण करणाऱ्या की कीडमध्ये मावा जे आहे आणि पांढरी माशी. तर या रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी क्विनॉल्फॉस वीस टक्के प्रवाही चौदाशे मिली प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे. याला पर्यायी कीटकनाशक म्हणून एक मिश्र कीटकनाशक आहे, ज्याच्यात थायमिथॉक्झॉन एक अंतर्प्रवाही कीटकनाशक आहे. हे मिश्र कीटकनाशक म्हणजे थायमिथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन, याचासुद्धा दीडशे एम एल प्रति पाचशे लिटर पाणी प्रति हेक्टर या प्रमाणात फवारणी करायची आहे, जेणे जेणेकरून या किडींचा बंदोबस्त होईल. आणि चिकट सापळे तर प्रभावी आहेतच, ह्यासोबत प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तर कीटकनाशकसुद्धा आपण फवारू शकता. आणि पिकांच्या प्राथमिक अवस्थेमध्ये जर या किडींचा प्रादुर्भाव आपण रोखला तर आपल्या पिकांवर कोकडा येणार नाही, ज्याच्यामुळे झाडांची वाढ खुटते खुंटते आणि पुढे उत्पादनावर प्रादुर्भाव होऊ शकतो.
डॉक्टर साहेब, आता एखादी फवारणी घेतल्यानंतर साधारण त्या शेतकऱ्यांनी दुसरी फवारणी किती दिवसांनी घेतली पाहिजे?
पहिल्या फवारणीनंतर कमीत कमी पंधरा ते वीस दिवसानंतर दुसरी फवारणी घ्यायला पाहिजे आणि ते सुद्धा जर किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आला तर.
दिसत असेल तर.
नाहीतर विनाकारण खर्च आपण त्या ठिकाणी करतो. किडी जर त्या प्रमाणात जर आपल्याला दिसल्या तर निश्चितच दुसरी फवारणी पंधरा ते वीस दिवसांनी घ्यावी.
म्हणजे शेतकरी बंधूंनी आर्थिक नुकसानची जी पातळी आहे त्याचा एक अंदाज घेऊनच फवारणी केली पाहिजे. बरोबर.
निश्चितच नुकसानाची आर्थिक पातळी ही तर पाहिलीच पाहिजे, जेणेकरून आपला जो खर्चाचा ताळमेळ आहे तो व्यवस्थित जुळेल.
हं. बरोबर. डॉक्टर साहेब, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि उन्हाळी भुईमुगावरील कीड व्यवस्थापनासंदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिले, त्याचं निराकरण केलं. आशा करूया की या पद्धतीनं शेतकरी बंधू तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या उपाययोजना करतील आणि आपलं पीक कीडमुक्त आणि रोगमुक्त ठेवून त्यांच्या उत्पादनात भर पडेल अशी आशा करूया. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण फोन इन कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमच्या ऐकलात. विषय होता उन्हाळी भुईमुगावरील किडींचे व्यवस्थापन आणि सहभागी तज्ज्ञ होते डॉक्टर प्रशांत माने, प्राध्यापक कीटकशास्त्र, तेलबिया संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. कार्यक्रमात शेवटी जाणून घेऊया कृषी मालाचे आजचे बाजारभाव. बाजारभाव प्रति क्विंटलमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त अशा स्वरूपाचे आहेत. ज्वारी लोकल एकोणीसशे पस्तीस ते एकवीसशे ऐंशी, आवक एकशे त्रेचाळीस क्विंटल. गहू लोकल अठराशे ते एकोणतीसशे साठ, आवक सातशे चौदा क्विंटल. मूग पंचेचाळीसशे ते पंचेचाळीसशे, आवक तीन क्विंटल. तूर सहा हजार ते सात हजार तीनशे नव्वद, आवक अकराशे बासष्ट क्विंटल. हरभरा चार हजार ते पाच हजार चारशे, आवक सत्तावीसशे बावीस क्विंटल. हरभरा पांढरा सहा हजार नऊशे पन्नास ते सात हजार चारशे, आवक छत्तीस क्विंटल. तीळ नऊ हजार पाचशे ते नऊ हजार पाचशे, आवक दोन क्विंटल. मक्का एकोणीसशे वीस ते एकोणीसशे वीस, आवक पाच क्विंटल. आणि सोयाबीन तेहतीसशे पंच्याहत्तर ते चार हजार पंच्याऐंशी, आवक अठराशे पन्नास क्विंटल. आत्ताच आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला यांच्याकडून प्राप्त कृषी मालाचे आजचे बाजारभाव जाणून घेतलेत आणि आजच्या बाजारभावासोबतच आपल्या आजच्या किसान वाणीची वेळ संपलेली आहे. तेव्हा पुन्हा भेटू आपल्या आवडत्या कृषीविषयक कार्यक्रमात. तोवर किशोर कुकडेला निरोप द्या. नमस्कार. आजच्या किसानवाणी कार्यक्रमाचं निर्मिती सहाय्य सूरज गोळे यांचं. आताच आपण भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने प्रायोजित किसानवाणी कार्यक्रम ऐकलात.
किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी.
हिरव्या.
नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.